मी घातलेला एक ड्रेस आहे आणि हा वाला आहे, जे की मी मी सगळं मेशोवरनं मागवलं. तर इतकं छान क्वालिटी आहे, इतकं मस्त आहे ना. आणि दोनशे अडीचशेपर्यंत हे ड्रेस मला भेटलेले आहेत, जी हे वालं हे वालं. तर मी ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देते, नक्की ऑर्डर करा, खूप छान आहे, तर मस्त आहे ड्रेस. आपल्या दीड आणि जस्टच आम्ही आलो आहे आणि सोनूला आणाय गेलेली ना तोपर्यंत पार्सलवाला आला. आम्ही पार्सल मागवलं होतं, तर सोनू तिकडे चाललं आहे खोलायचं, तिनं अजून ड्रेस पण चेंज केला नाही. तर ना आधी मी दूध एक तापवते पिपवते आणि मग आपण पार्सल खोलूया, काय आहे बघूया. चला तर दूध ठेवलं टा तापायला, माझा अवतार कसा झाला आहे बघा. तर चला आपण फोडून बघूया. मी जातानाच ब्लॉग शूट करायला म्हणजे घेणार होती, पण मला जायलाच आज उशीर झाला. म्हणलं पटपट जाऊया, नको कॅमेरा सुरू करून आणखी बोलत म्हणलं का जास्त उशीर लागतो. तर येताना आम्ही खायला बियला आणले.
किती माझी दोन आहे ती का ही दोन आहे ती माझी.
हां तर चला आता आपण खोलूया.
मग आता मम्मीच्या
मला वाटतच नव्हते माझंच आहे का नक्की. जाऊ दे चला, कैची आणते का गं?
आणि ते
राहू दे राहू दे, निघलं. खुशी. पहिल्यांदाच मागवले, म्हणलं इथं येतं आहे का नाही, कारण हा पत्ता बदलला ना आणि इथं आम्ही आतमध्ये राहतो, तर रस्त्याला जावं लागणार होतं पार्सल आणायला. म्हणलं येतं आहे का नाही, येतं नाही का नाही, त्यामुळं म्हणलं जरी गेलं तर रिटर्न जाऊ द्या असं मागवलं, पण आलं योगायोग की आम्ही पण तिथं गेलो होतो.
वाव, केवढा चांगला ड्रेस. वाव,
मला वाटते साईज थोडीशी, हा मला ड्रेस मागवला आहे मी, आता एक घालून बघते. मला तर बरोबर
छान आहे पण
तिला आवडलंय. मी एक मिनटं, तर ड्रेस मी घातलाय, मागं बघू नका कपडे सुकायला टाकलेत. तर कसं दिसतोय सांगा. मला इतकासा आवडला नाही म्हणजे तेव्हा मला बरोबर दिसत नाही, कारण मी आधीच सावळे आहे आणि त्यात हा काळा कलर मला बरोबर दिसत नाही. पण ऑफर होते त्यामुळे मी मागवला होता आणि छान आहे, एकदम हलका फुलका आहे. आता तरी सुकायसाठी तर एकदम बेस्ट आहे, थोडीशी हवा लागली तरी सुकून जाणार आहे असं कापड आहे. बाकी नावं ठेवायसारखं नाही आहे, ते मला छान दिसत नाही. तुम्हाला मागवायचं असेल तर ना मी प्रोडक्ट खाली डिस्क्रिप्शन बॉक्स काहीतरी म्हणते तिथं देईल मी, नक्की ट्राय करा, एकदा मागवून बघा, छान वाटतंय, मस्त आहे. आता बघू आमचे
मला पण छान वाटते.
आमचे साहेब आल्यानंतर काय म्हणतील, कारण त्यांना बाहेर नसलेला ड्रेस आवडत नाही तर, पण मी घरात यूज करणार आहे. छान दिसतोय. पॅन्ट पण ह्याची एकदम मस्त आहे, छान आहे. ह्याची पॅन्ट तर अशी आहे ना, कशावर पण टी शर्टवरती जरी घातलं ना, मी घातलं होतं आता, तर टी शर्टवरती पण घातल्यासारखं असं वाटत नाही की खाली ती पॅन्ट आहे म्हणून. एकदम नाईट ड्रेस असतो का नाही, नाईट सूट, तसं कापड आहे याचं, छान आहे. हे हलवू नकोस गं.
तर चला कसं वाटतंय सांगा कमेंट करून. <laughs> ड्रेस छान आहे, प्रिंट पण छान आहे ह्याची. दुसऱ्यांनी घातलेलं तेव्हा मला छान वाटला, पण मी स्वतःनं घातलाय तर ना आता मला वाटतंय की मी काळे आधीच आणि बरोबर नाही दिसत मला. जाऊ दे चला, जे दिसत नाही बरोबर तेच करायचं असतं.
मग तुला गोड
आणि तुम्ही पण मला म्हणताय की तुला हा बायाचा छान दिसत नाहीये, पण घालायचं कधी?
मग तुला गोड ड्रेस कसा आवडतात ग?
लग्नाच्या आधी घरच्यांनी म्हणायचं असलं नको घालू, लग्न झाल्यानंतर पण असलं नको घालू, म्हातारपणी तर घालू नाही शकत. हाऊस कधी कधी हाऊस कधी करायची, त्यामुळं दुनिया गई भाड में.
जाऊन दे.
तर चला आता ना इथला पत्ता माहीत नव्हता, त्यामुळं मागवू का नको मागवू का नको असं चाललं होतं. पण आता त्यांना माहीत झाले, ते सांगितलं मी तिथं गेलो होतो त्या किराणापाशी, तर आता तोच किराणाचा पत्ता मी दिलेला आहे, मग तिथंच मागवणार काय मागवायचं आहे ते. आता सुरूच झालं माझं. एकदा जर पार्सल घरापर्यंत पोचलं ना मग काही सुट्टी नसते आपली. तर चला आता हे काढून ठेवते का घालू काय समजेना, नाही काढते उद्या घालेन. असं पण हे मम्मीच्या तिकडे यूज करायच्या कामीचं इथं नाही आहे, कारण नको वाटतं, कसं तरी वाटतं आपल्याला स्वतःला. मम्मीच्या तिकडे गेल्यानंतरच घालेल हा मी ड्रेस. आरशात बघितल्यानंतर छान वाटते. इथं जर मी गोरी असती तर किती सुंदर दिसली असती. देवानं एक पण नेट नाही दिलेलं माया. म्हणजे मी हा ड्रेस बघितल्यानंतर मला इथं कॉलर वाटली होती बरं का, पण रिअलमध्ये तसं काही नाही. हा नुसता असा नाही काय, पण तरी पण छान दिसते.
हलतंय का?
आणि पाटीला असं आहे, नाही हलत, मस्त आहे.
हलतंय मम्मा.
साईजला पण बरोबर आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. तर चला आता सोनूचं दाखवते काय करते ते. हो अजून सांगायचं राहिलं, अजून दोन ड्रेस आहेत माझ्याकडं.
कोणी?
मला वाटते बॅगमध्ये येते एक मिनिट. अरे देवा फाटली. तर हे पण आहेत, हे मी दाखवलं नव्हतं तुम्हाला. तर हा वाला एक, हा तर इतका सुंदर आहे, तुम्हाला काय सांगू, लय सुंदर आहे हा ड्रेस.
मला तर आवडले.
आणि हा तर बघितलायच तुम्ही, शॉर्टमध्ये पण बघितला असेल, येलो कलरचा. इथं तुम्हाला फिकट दिसत असेल पण रिअलमध्ये तसं नाही आहे, खूप गडद कलर दिसतो ह्याचा. आणि हा तर आत्ताच इतका गडद दिसतोय, तर ओरिजिनलमध्ये कसा असेल विचार करा. सुंदर आहे दोन्ही पण, ह्याच्यावर पॅन्टी वगैरे आहेत, ओढणी वगैरे छान आहे. आणि हे सगळे ड्रेस मी फक्त ह्यासाठी घेतले होते की सोनूला शाळेत जायच्या टायमिंगला ना मला साडी नाही नेसू वाटत, कारण कोणीच तिथं साडी नेसून नाही तिला सोडायला, तर मी एकटीच जाते साडी नेसून. मी दोन तीन दिवस म्हणजे जास्त दिवस गेले असेल तिला साडीवरती सोडायला. पण आता कशी हवा सुटती, निरे एका साईडला पदर एका साईडला असं होतंय, म्हणून म्हटलं कम्फर्टेबल तर असेल तर ड्रेसच असणार आहे. त्यामुळे मी असं ड्रेस मागवते, म्हणजे त्याच्या बाह्या वगैरे लांब आहे त्या, पण ह्याच्याच काही नाही आहे. तरी पण मी ह्याला बसवून घेईल नेटच्या बाह्या, असं काहीतरी करेल.
ब्लॉग लय मोठा होतोय, तर चला असू द्यात. हा ड्रेस मी जेव्हा घालन ना तेव्हा दाखवाल. हा लय भारी ड्रेस आहे, लय भारी, मला लय आवडलाय.
मला पण आवडलंय. हॉटेल वल्ली पाहिजे.
हॉटेलवाली दिसते मी. तर चला बाय बाय. कोणता ड्रेस आवडला नक्कीच कमेंट करून सांगा आणि खाली मी लिंक देते, नक्की तुम्ही पण ऑर्डर करा. आणि आता ना खरंच काय काय ड्रेस ऑफरमध्ये येतं ना, लय स्वस्तमध्ये भेटतं. हा ड्रेस मला ना दोनशे कितीतरीचा आहे, कागद कुठे गेलं का, दोनशे त्रेसष्टचा का असं काहीतरी आहे हा ड्रेस, लय कमीमध्ये भेटला आहे. तर साईज तर आपण साईज जशी चूज करेल ना तसे कमीत कमी जास्त होत असते, पण छान आहे.
Bedroom
आता दोनशे रुपयात काय येतं ना, आता आपण साधं घ्यायला गेलो तर शंभर रुपयाची दीडशे रुपयाची ओढणीच आपल्याला भेटते. आपल्याला अख्खा ड्रेस भेटला आहे दोनशे रुपयात, तर चांगलंच म्हणायचं.
one
मीशो ह्याच्यासाठी तर चांगलंच आहे. तर चला इथंच व्हिडिओज एंड करते. कसं वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग ह्याच्यावरतीच झाला.
one bedroom one.
तर चला बाय.